आणि आता बातमी आहे कोल्हापुरातून. सकल हिंदू समाजातर्फे कोल्हापूर बंदची हाक देण्यात आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाआरती करण्यात आली. काही कार्यकर्ते पोलिसांच्या ताब्यात आहेत, तर शाळा आणि महाविद्यालय बंद राहणार आहेत. हिंदू विरोधी वक्तव्याच्या निषेधार्थ हा बंद पुकारण्यात आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकात सकल हिंदू समाजातर्फे महाआरती करण्यात आली आणि पोलीस प्रशासनाने विरोध करण्यात आला, तर प्रत्येक हिंदू बांधवाला ताब्यात घेतलेला आहे. त्याचबरोबर काही हिंदू समाज बांधवांना इथे ताब्यात घेण्यात आलेला आहे. आंदोलकांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी अमर पाटील यांनी, पाहूयात.
आज पुकारलेल्या कोल्हापूर बंदमध्ये सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते आता शिवाजी चौकात जमले होते. यांना पोलिसांनी अटकाव केला आहे. आपल्यावर बोलण्याचे काय सांगाल, पोलिसांनी तुम्हाला काय सांगितलं?
आम्हाला सांगितलं की इथं तुम्ही थांबा. आम्ही सांगितलेलं आहे त्यांना शांततेनं आम्ही पार पाडणार आहे. आमची प्रार्थना झाली की आम्ही निघणार होतो, पण हिंदुत्ववादी लोकांनी आम्ही सगळं शांततेनं पार पाडणार होतो. हिंदू महिलांच्यावर अत्याचार जे होतात, जे शाळकरी मुलींच्यावर अत्याचार व्हायला लागल्यात, महिलांनी मुलींना शाळेला पाठवायचं की नाही याबद्दल आम्हाला लढायचं आहे. आणि प्रत्येक महिलेसाठी आणि मुलींसाठी अत्याचार होतात त्यांच्यावर, त्यांच्यासाठी आम्हाला न्याय मिळवला मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
आम्ही पण एक महिला आहोत, आम्ही एक माता आहोत, आमच्या मुली आम्ही स्वतः असुरक्षित आहे आणि यासाठी न्याय मिळावा, शासनाने याकडे चांगलं लक्ष द्यावं, समाजाने यासाठी जागृत व्हावं, यासाठी आम्ही इथे जमलो होतो. पण आमचं मागणं तर ऐकून घ्यायचं दूरच, आमचा न्याय मागण्याचे आम्हाला बोलायचं तर दूरच, पण पोलिसांनी आम्हाला इथून हाकलून दिलं आहे.
गेल्या काही दिवसापूर्वी मोर्चा झाला होता, ते काय
नाही, आम्ही यायच्या आधी तिथं आम्हाला घालवून दिलेलं आहे पोलिसांनी.
कोल्हापुरात चाललेल्या या दडपशाहीला आता कशा प्रकारे सरकार पाहतं हे लक्ष देणं गरजेचं आहे. कोल्हापुरामध्ये सगळी ठिकाणी आता पोलीस प्रशासनानं जिथं थांबाल तिथं माध्यम प्रतिनिधींनी हाकलून देण्याचा प्रयत्न करत आहे. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.